नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. काल दिनांक 19 सितंबर 2025 रोजी नांदुरा येथे आपले देशाचे आराध्य देवा श्री छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत नांदुऱ्यात सेवा पंधरवाड्याचा शुभारंभ. देशाचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त देशभर सेवा पंधरवाडा आयोजित करण्यात आला आहे. या उपक्रमाचा नांदुऱ्यातील प्रारंभ छत्रपती शिवाजी महाराज महास्वराज समाधान आरोग्य शिबिर आयोजित करून करण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय आमदार चैनसुखजी संचेती, भाजपा प्रदेश उपाध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश यांच्या हस्ते करण्यात आले. त्यांनी उपस्थित सर्व नागरिकांना मार्गदर्शन केले आणि आरोग्याबाबत जागरूक राहण्याचे आवाहन केले. कार्यक्रमात उपस्थित होते डॉक्टर स्नेहा पाटील मॅडम, डॉक्टर जयस्वालजी, डॉक्टर रोजतकरजी, डॉक्टर फिरदोस मॅडम, भाजपा नेते श्री सुधीरभाऊ मुरहेकर, भाजपा शहर अध्यक्ष प्रमोदभाऊ हिवाळे. शिबिराचे नेतृत्व डॉक्टर सागर व्ही. अग्रवाल यांनी केले. त्यांनी नागरिकांना आयुष्मान भारत योजना व महात्मा फुले जन आरोग्य योजनेबाबत सविस्तर माहिती दिली आणि नागरिकांनी आपल्या आरोग्याची काळजी घेण्याचे आवाहन केले. शिबिराचे आयोजन प्रायमरी हेल्थ सेंटर, नांदुरा येथे करण्यात आले, जिथे तब्बल 250 रुग्णांनी सहभागी होऊन आरोग्य तपासणी केली. तसेच डॉक्टर अग्रवाल यांनी नागरिकांना सांगितले की अग्रवाल हॉस्पिटलमध्येही शासनाच्या आरोग्य योजनांचा लाभ सतत उपलब्ध आहे, त्यामुळे नागरिकांनी हॉस्पिटलला जाऊन या योजनेचा लाभ घ्यावा. कार्यक्रमात आरोग्यमित्र श्री आनंद मोरे आणि पंकज चोपडे यांनी विशेष प्रयत्न करून शिबिर यशस्वी केले. अग्रवाल हॉस्पिटलच्या वतीने नागरिकांना शासनाच्या आरोग्य योजनांचा लाभ देण्यासोबत अत्याधुनिक उपचार सुविधा सातत्याने उपलब्ध करून देण्याचे प्रयत्न केले जात आहेत. या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून नागरिकांना आरोग्याची सविस्तर माहिती देऊन त्यांना नियमित तपासणीसाठी प्रवृत्त करण्यावर भर देण्यात आला, जेणेकरून समाजातील प्रत्येक नागरिक निरोगी राहील.